हॅलो बाबा, कामात नाही आहेस ना? बसलास काय गाडीत?
कुठे नाही बसलोय अजून, मी नाही येणार आहे.
ह्या पण वर्षी नाही येणार आहेस?
हो बाबा, सुट्टी नाही आहे, काय करू मी तरी.
दरवर्षी हेच सांगतोस रे. मी आपलं झाडलोट करून घेतली मला जमल तशी, आणि चादरी आणि तोरणा सगळी काढून ठेवले. मला वाटलं तू सहा तारखेला येशील नाही, चांगला बांधशील.
अहो मी सांगितलं ना, मला नाही जमणार आहे. मी एका मंडपवाल्याला सांगितलं आहे, तो घरी येऊन सगळी चादरी वगैरे सगळं बांधून जाईल.
हां.
तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, मी त्याला गुगल पे केलं आहे.
ब ब त्याला सांगितलं आहेस? बरं बरं चालेल. ब आता पूजेला हां हां, ते गणपतीच्या पूजेला काय हारबीर लागतील ना, आणि प्रसादी पण लागेल. लोक येतात आरतीला भजनाला, त्यांना उसल बिसल काय लाग, खाया पिया काहीतरी द्यायला हवं ना.
हो ते पण घोसाळकरवाल्याला सांगितलं आहे, तो वडाप घेऊन जातो ना, त्याला सगळं किराणा, खाण्याचं सामान सगळं आणून ठेवायला सांगितलं. प्रसादी, हार तुरे तो रोजच्या रोज आणणार आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
मग बरं, त्याला पण कसं करणार आहेस? बरं बरं. होय, नाही ठीक आहे. मग आता काय मला. हो हो हो.
मी सगळं नियोजन दरवर्षीप्रमाणे केलं आहे, तुम्ही सारखे सारखे फोन लावत बसू नका. कळलं का?
नाही, सारखं सारखं नाही लावीत फोन, ना नाही लावीत. पोरं बिरं बरी आहेत ना सगळी?
हो मजेत आहेत, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका.
हो हो, बरं. हो, मी काय म्हणतोय, सगळा गुगल पे करणारच आहेस ना? हो, आता तीन वर्ष तू सगळ्यांना गुगल पेच करतोयस. हो. नाही, आता मी गेलो ना की मला पण देवाकडे गुगल पेनच पाठवणार आहेस काय?
बाबा काय बोलताय तुम्ही?
नाही, विचारलं रे, तीन वर्ष तर चाललंय म्हणून विचारलं. ठीक आहे, चालेल. तू नको येऊ बाबा, तू तुझा कामधंदा सांभाळ. मला जसा जमल तसा मी माझा करेन.
गणनायका तुझ नमो.